आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
गणेशोत्सव तयारी पूर्ण, अंतिम बैठक संपन्न झाली. आज 25 ऑगस्ट 2025 रोजी आयुक्त सत्यम गांधी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुख यांची बैठक संपन्न झाली आहे. मिरवणूक रस्ते स्वच्छ आणि खडे भरलेली असलेच पाहिजे असा सूचना देऊन स्वत पाहणी करणार आहेत, असे आयुक्त यांनी नमूद केले आहे. लाईट, स्वच्छताबाबत योग्य खबरदारी घ्यावी, सहा आयुक्त यांनी उपायुक्त यांच्या संपर्कात राहून कामकाज करण्याचे आहे. गणेश मंडळांनी मनपाच्या स्वच्छता टीमशी संपर्क ठेवावा. गणेश मंडळ परिसर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी आपणही पुढाकार घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात येत आहे. मूर्ती दान करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करू. महानगरपालिका वतीने सर्व ठिकाणी सोय करण्यात आली आहे. मिरज गणेश तलाव देखील सज्ज ठेवण्यात आला आहे. सांगली येथील सरकारी घाट अन्य घाट परिसर देखील तयार ठेवण्यात आला आहे. महानगरपालिका टीम तयार असून प्रत्यक्ष जागेवर असणार आहे. अतिरिक्त आयुक्त स्तरावर पाहणी देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती अति आयुक्त राहुल रोकडे यांनी सांगितले आहे. शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी सर्व कामगिरीबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. रीतसर कार्यवाही करून घेत आहे. उपआयुक्त स्मृती पाटील यांनी मिरज परिसरातील गणेश मंडळ यांच्याशी समन्वय साधून गणेश आगमन आणि विसर्जन तयार पूर्ण करून घेत आहे. आयुक्त यांनी सर्व खाते प्रमुखांनी समन्वय साधून कामकाज करण्याचे आहे, असा सूचना दिल्या आहेत. यावेळी सर्व खाते प्रमुख उपस्थितीत होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.